Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
सोलापूरच्या राजकारणामध्ये कायच्या काय आणि एकदम जबरदस्त गोष्टी सध्या घडतायत. जनरली आपण बघतो की दुसऱ्या पक्षातील एखादा तगडा नेता आपल्या पक्षात येत असेल तर जंगी स्वागत केलं जातं, मात्र सोलापुरात पक्षामधल्या इनकमिंगला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होतोय, तोही केंद्रात आणि राज्यात फुल ताकदीचा असलेला भारतीय जनता पार्टी. भाजपमध्ये येण्यासाठी नेते उत्सुक आहेत, मात्र या नेत्यांना भाजपमध्ये घेण्यासाठी भाजपचेच काही आमदार, भाजपचे कार्यकर्ते अगदी रस्त्यावर उतरून आंदोलन करताना सोलापूरमध्ये दिसतायत. याचा अर्थ अनेकजण असाही घेत आहेत की भाजप जे आहे ते आता फुल झाले. एकाच वेळी एका जिल्ह्यामधले 5 मातब्बर नेते, माजी आमदार भाजपमध्ये का यायला लागलेत? कधीकाळचा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेला सोलापूर भाजपनं कशा पद्धतीनं ध्वस्त केलाय? भाजपमध्ये नवे विरुद्ध जुने ही रायवलरी जी आहे ती सोलापूरमध्ये का सुरू झाली आहे? जयकुमार गोरेंच्या माध्यमातून devendra fadnavis Subhash देशमुखांची ताकद कमी करतायत की देशमुख फडणवीसांना नडतायत? अजितदादांचे माजी आमदार भाजपमध्ये का जात आहेत? दादा त्यांना रोखण्यासाठी नेमके काय प्लॅन करतायत? असे अनेक एकाहून एक असे अनेक प्रश्न सोलापूरकरांना आणि राजकारणाचा नाद असणाऱ्या लोकांना पडतायत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आता सविस्तरपणे करणार आहोत आणि यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. 5 माजी आमदार, अपवाद वगळता पाचही जिल्ह्यातील मातब्बर नेते, यातले 3 अजितदादांच्या राष्ट्रवादीचे, एक ठाकरेंच्या शिवसेनेचा तर एक काँग्रेसचा. यात सर्वात जास्त गोंधळ आणि राडा झालाय तो दिलीप मानेंच्या प्रवेशानं. मानेंना आणण्याचा नवा जुना पॅटर्न, जयकुमार गोरेंची फिल्डिंग आणि त्यांना मिळालेल्या नव्या दमाच्या आमदारांची साथ हा इथं सर्वात जास्त चर्चेचा विषय आहे. यावर आपण पुढं बोलणारच आहोत, मात्र आधी महायुतीतल्या मित्रपक्षातील म्हणजे अजितदादांचे 3 माजी आमदार भाजपनं फोडलेत. 1 नंबरवर आहेत rajan patil.
पवारांचे अगदी निष्ठावान राजन पाटलांच्या भाजपमध्ये येण्याला तसा तर भाजपमधून कुठलाही विरोध नाही आहे, मात्र त्यांची पक्षात असताना म्हणजे राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांच्याच पक्षाच्या उमेश पाटलांची असलेली रायवलरी जी आहे ती संपूर्ण राज्यात आणि एकंदरीत सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप चर्चेत होती. आणि ही रायवलरी राजन पाटलांचा भाजपमध्ये जरी प्रवेश झाला तरी महायुती म्हणून पुढे सुद्धा चालू असणार आहे. दुसरे आहेत yashwant mane, हे देखील अजितदादांचेच आमदार होते, ते राजन पाटलांचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. तिसरे आहेत बबनदादा शिंदे. बबनदादा हे सुद्धा पवारांचे निष्ठावान. अर्थात बबनदादांनी अजून कुठलीही भूमिका क्लिअर केलेली नाही आहे, मात्र त्यांचे जे पुत्र आहेत जे सध्या संपूर्ण काम बघतायत तर ते भाजपमध्ये जाण्यासाठी पहिल्या गाडीनं तयार आहेत. याचा अर्थ असा की या तीन प्रवेशांनी सोलापूरमध्ये भाजपमध्ये नसली तरी महायुतीमध्ये मात्र जोरदार खडाजंगी होणार आहे हे निश्चित आहे. आता यातलं चौथं महत्त्वाचं जे नाव आहे ते आहे दीपक आबा साळुंकेंचं. सांगोल्यातलं हे एक मोठं नाव आहे आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेंनी साळुंकेंना भाजपमध्ये आणण्यासाठी मोठी ताकद लावली. दीपक साळुंकेंच्या पक्षप्रवेशाला भाजपमधूनच जोरदार विरोध होताना दिसतोय. सोलापूर जिल्ह्याचे भाजपचे माजी अध्यक्ष असलेले श्रीकांत देशमुखांनी एक पत्रकार परिषदच घेऊन टाकली आणि दीपक साळुंकेंवरती त्यांनी गंभीर आरोप केले. त्यामुळं दीपक साळुंकेंसारखा नेता भाजपमध्ये येणार असला तरी भाजपमधूनच त्यांना तिथं मोठ्या प्रमाणात विरोध होतोय असं चित्र आहे. आता येऊयात सगळ्यात महत्त्वाच्या विषयाकडं आणि सगळ्यात इंटरेस्टिंग जो पाचवा प्रवेश आहे सोलापूर जिल्ह्यातला तो म्हणजे दिलीप मानेंचा. Dilip Mane हे जे आहेत ते मूळचे तसे काँग्रेसी आणि भाजपचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री असलेले आमदार सुभाष देशमुखांचे कट्टर पारंपरिक प्रतिस्पर्धी. दक्षिण सोलापूर पट्ट्यात दोघेही म्हणजे देशमुख आणि Dilip Mane हे दोघेही एकदम तगडे. या भागात म्हणजे दक्षिण सोलापूरमध्ये पक्ष कोणताही असो मात्र या दोघांचेच गट जे आहेत ते इथं मजबूत असल्याचं पाहायला मिळाले. सहकार क्षेत्रामधले दोन्हीही अगदी प्रस्थ आणि देशमुख इथून आमदार असले तरी इथं मानेंची ताकद कमी नाही. व्हिडिओ हा थोडासा लांबतोय पण खरी गंमत जी आहे मानेंच्या प्रवेशाची ही इथून पुढं आहे आणि ती शेवटपर्यंत तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला हे जे सोलापुरातलं एकंदरीत राजकारण चाललंय ते लक्षात येईल. तर सोलापूरमध्ये जे काही चाललंय याला व्हाया सातारा मुंबई कनेक्शन असं एकंदरीत जे रूप आहे, हा जो मॅप आहे हा महत्त्वाचा आहे. ती सुद्धा गंमत जी आहे ती आपल्याला पुढे जाणून घ्यायचीच आहे. तर मानेंची ताकद जी आहे ती दक्षिणमध्ये कमी नाही आहे. मग पक्के काँग्रेसी विचारांचे असलेले Dilip Mane आता भाजपमध्ये का येत आहेत हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याला कारण आहेत शिंदे. शिंदे म्हणजे सुशील कुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे.
माने हे जसं सांगितलं की पक्के काँग्रेसी, मात्र काँग्रेसमधून 2019ला ते शिवसेनेमध्ये आले. दक्षिणमधून त्यांच्याऐवजी मग तिथं बाबा मिश्रेंना तिकीट देण्यात आलं आणि अर्थात यामागं कारणसुद्धा होतं शिंदेच. आणि दिलीप मानेंनी काँग्रेसला रामराम करत त्यावेळी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि थेट शिंदेंना चॅलेंज केलं. सोलापूर मध्यमधून ते आले आणि तिथं काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्या विरोधातच ते तिथं उभे राहिले आणि शिवसेनेच्या तिकिटावरती त्यांनी लढत दिली. मात्र त्याचवेळी महेश कोठे हे जे शिवसेनेचे तिथले नेते होते त्यांनीसुद्धा अपक्ष म्हणून तिथनं निवडणूक लढवली आणि मतविभागणी झाली. त्याचा फायदा प्रणिती शिंदेंना झाला आणि त्या निवडून आल्या. मग पुढं 5 वर्ष कशीबशी गेली, मग पुन्हा त्यांना कन्व्हिन्स केलं गेलं. लोकसभेला 2024ला ते पुन्हा काँग्रेसमध्ये आले. दक्षिणमध्ये दिलीप मानेंनी प्रणिती शिंदेंसाठी यावेळी खूप मदत केली त्यांच्यासाठी आणि त्यांना चांगला लीडसुद्धा त्या मतदारसंघामधून मिळवून दिला. त्यानंतर त्यांना अशी अपेक्षा होती की काँग्रेसकडून सोलापूर दक्षिणमधून 2024ला विधानसभेचं तिकीट मिळेल. मात्र याचवेळी महाविकास आघाडीतून ही जागा जी आहे ती शिवसेना ठाकरे गटाला सुटली आणि अमर पाटलांना तिकीट तिथून दिलं गेलं. यावरून खूप राडा झाला, अगदी प्रचारामध्ये सुद्धा यावरून रंगत झाल्याचं आपण बघितलं होतं. मग प्रणिती शिंदेंवरती ठाकरेंच्या नेत्यांनी आरोप केले होते, प्रचंड त्यावेळेस गोंधळ झाला होता. शेवटपर्यंत मानेंनी काँग्रेसच्या एबी फॉर्मची त्यावेळेस वाट बघितली, मात्र दिलीप मानेंना काय काँग्रेसकडून एबी फॉर्म मिळाला नाही आणि नंतर त्यांनी निवडणूक न लढवता धर्मराज काडादी तिथून उभे होते त्यांना पाठिंबा दिला. अर्थात इथं Subhash देशमुखांनी बाजी मारली, मोठ्या मताधिक्यानं ते तिथून निवडून आले. अशा प्रकारे पक्षात राहूनही सतत शिंदेंकडून होत असलेली धोबी पछाड यामुळे ते प्रचंड नाराज झाले. मग खरा टर्निंग पॉईंट जो आला तो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीपासून. या निवडणुकीपासूनच माने जे आहेत ते भाजपसोबत उघडपणे दिसून यायला लागले. त्यांनी भाजपसोबत युती करून इथं सत्ता आणली, सभापती झाले. विरोधात कोण होतं तर भाजपचंच पॅनल, म्हणजे सुभाष देशमुखांचं पॅनल. इथल्या भाजप काँग्रेस युती विरुद्ध भाजपची लढाई जी आहे ती त्यावेळेस राज्यभर चर्चेत आली होती. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मानेंना बोलावून शब्द दिला. अर्थात या निवडणुकीमध्ये Dilip Mane आणि कल्याण शेट्टी यांचं जे पॅनल होतं त्या पॅनलनं यश मिळवलं आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दिलीप मानेंना बोलावून शब्द दिला आणि त्यांना या भेटीमध्येच अर्थात सगळ्यात मोठी जी अडचण होती ती सुभाष देशमुखांची होती. त्यांनी म्हणजे दिलीप मानेंनी देवेंद्र फडणवीसांना या संदर्भामध्ये स्पष्टपणे विचारलं. त्यावेळेस फडणवीसांनी थेटपणे सांगितलं की त्यांची अडचण तुम्हाला होणार नाही, तुम्ही त्यांची काहीही काळजी करू नका, आपल्याला पक्ष वाढवायचा आहे, त्यामुळं तुम्ही इतरांची कुणाचीही चिंता करू नका, अशा प्रकारचा शब्द देवेंद्र फडणवीसांनी दिलीप मानेंना दिला आणि मानेंना ताकद मिळाली आणि इथून भाजप प्रवेश त्यांचा जो आहे तो फायनल झाला. मग त्यानंतर सुरू झाला मानेंच्या प्रवेशाला भाजपचा विरोध. त्याच्या बातम्या येऊ लागल्या. भाजपचेच कार्यकर्ते म्हणजे कमळाची निशाणी हातात घेऊन कार्यकर्ते रस्त्यावरती उतरले दिलीप मानेंच्या विरोधामध्ये आणि त्यांना भाजपमध्ये घेऊ नका अशा प्रकारची घोषणाबाजी झाली. कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले. मात्र हा विरोध जरी भाजपकडून होत असल्याचं दिसत असला तरी हा भाजप कार्यकर्त्यांपेक्षा Subhash Deshmukh समर्थकांचा विरोध आहे. त्यांची नाराजी मानेंवर आहे आणि शत्रूला घरात स्थान दिलं जात आहे असं देशमुखांचं म्हणणं आहे. पक्षात येणाऱ्यांचं सर्वांचं स्वागत आहे. भारतीय जनता पार्टी गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात आणि देशात वाढली पाहिजे या भूमिकेचा मी आहे असं सुभाष देशमुखांनी म्हटलं. त्यांनी पुढं असं सुद्धा सांगितलं की हे करत असताना सर्वांना विश्वासात घेणे, एकमेकांना विश्वासात घेणं जे आहे ते गरजेचं असतं. स्थानिकांची काय भूमिका आहे हे विचारून सुद्धा घेतलं पाहिजे. आज आमचे कार्यकर्ते अनेक रात्रंदिवस झटतायत, पक्ष वाढवतायत. माझ्याकडं असंख्य कार्यकर्ते आले आणि त्यांनी नाराजी दाखवली, पण मी काय करणार, जो पक्षाने निर्णय घेतलाय त्याच्याशी आपल्याला सहमत राहिलं पाहिजे. मला विचारात न घेता, हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे सुभाष देशमुखांचं, मला विचारात न घेता निर्णय घेण्यात आलेले आहेत, कदाचित मी आउटडेटेड झालो असावं, माझी उपयोगिता संपली असावी असं देशमुखांनी म्हटलं आणि त्यांनी आपली नाराजी थेटपणे बोलून दाखवली.
मग मी मला बोलावलं नाही म्हणून सांगतोय की मग विश्वासात म्हणजे काय असतंय, एखादा बाबा निरोप देणं किंवा ह्या लोकाला घ्यायचं आहे आपल्याला, किंवा आता आपली काय किंमत बी नसेल एखाद्या जिल्ह्यात, आपल्याला कोण ओळखत नसेल, आता डिस्कार्ड झालेली माणसं असतात, तसं एका वेळेस असेल डिस्कार्ड करून टाकलं असेल आपल्याला, कशाला विचारायचं असं बी असू शकेल, माहीत नाही आपल्याला.
आता त्यांच्या या बोलण्यातला प्रत्येक शब्द हा थेटपणे नसला तरी मुंबईत असलेल्या मुख्य नेत्यांकडेच आहे हे सांगायची कुणालाही गरज नाही. एकंदरीत सोलापूरमध्ये नवे विरुद्ध जुने असा वाद सुरू झाला आहे असं आता म्हणावं लागेल. खास करून जेव्हापासून जयकुमार गोरेंची सोलापूर जिल्ह्यात एंट्री झाली आहे तेव्हापासून ज्येष्ठ नेते हे भाजपच्या पिक्चरमध्ये येताना दिसून आलेले नाही आहेत. आता Jaykumar gore हे मूळचे काँग्रेसी, गोरे आणि दिलीप मानेंचे जुने संबंध आहेत, त्यामुळं गोरे हे मानेंसाठी आग्रही आहेत. सुभाष देशमुखांच्या विरोधानंतर गोरेंनी स्पष्टपणे सांगितलं होतं की सुभाष बापूंनी मुख्यमंत्र्यांशी किंवा पक्षश्रेष्ठींशी बोलायला हवं होतं, म्हणजे इथंही थेट संबंध आला फडणवीसांचा.
एकंदरीतच सोलापूर जिल्हा भाजपमध्ये मिशन लोटसच्या पार्श्वभूमीवरती सत्ता संघर्ष प्रचंडपणे उफाळून आलेला आहे. सोलापूर भाजपची परंपरागत जी सूत्र आहेत ती आजपर्यंत दोन ज्येष्ठ नेते म्हणजे Subhash Deshmukh आणि vijaykumar deshmukh यांच्या हातात होते. म्हणजे हे दोनच तिथनं मंत्री असायचे, पालकमंत्री vijaykumar deshmukh असायचे. सुभाष देशमुखांना चांगलं खातं अगदी मंत्रिमंडळामध्ये मिळालेलं आपण बघितलेलं आहे. महापालिका असो किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका असो, सोलापुरातलं राजकारण जे आहे भाजपचं ते या दोन देशमुखांच्या नावाशिवाय प्रभावाशिवाय पूर्ण होत नसायचं. मात्र 2019 नंतर परिस्थिती झपाट्यानं बदलली. अक्कलकोटचे सचिन कल्याण शेट्टी, माळशिरसचे राम सातपुते हे तरुण आमदार फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून पुढे आले. त्यांना सोबत होती फडणवीसांचे खास मानले जाणारे बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊतांची. शिवाय काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले देवेंद्र कोठे हे सुद्धा एक प्रभावी तरुण चेहरे ठरलेले आहेत आणि ते सुद्धा या सगळ्या घडामोडींमागचा एक प्रमुख चेहरा मानला जातोय. विश्लेषक असं सांगतात की 24च्या निवडणुकीमध्ये राम सातपुते जरी पराभूत झाले असले तरी सचिन कल्याण शेट्टी आणि देवेंद्र कोठे यांचं वाढतं महत्त्व लक्षात या दोन्ही देशमुखांना लक्षात आलं आणि त्यांना ते खटकण्यासाठी प्रमुख कारण ठरले आणि याचमुळं या दोन देशमुखांमधली जुनी दरीसुद्धा बुजलेली आहे असं सोलापूरचे युवा पत्रकार आफताब शेख आपल्या एका ब्लॉगमध्ये म्हणतात. मंत्रिपदाच्या वाटपामध्ये ज्येष्ठ असलेल्या दोन्ही देशमुखांना म्हणजे ज्यावेळेस आताचं मंत्रिमंडळ स्थापन झालं त्यावेळेस दोन्ही या देशमुखांना काहीही मिळालं नाही. त्यामध्ये सोलापूरलाच एकूणच मंत्रिपद मिळालं नाही. त्यात सोलापुरात चर्चेत असलेलं पालकमंत्रीपदसुद्धा जयकुमार गोरेंना देण्यात आलं आणि गोरे, कल्याण शेट्टी, कोठे हे तिघेही तरुण आणि फडणवीसांचे खास या तिकडीनं हळूहळू जिल्ह्यातील सत्ता आणि संघटन या दोन्हींवरती पकड मिळवायला सुरुवात केली. याचा पहिला निकाल दिसला तो कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये, त्याची पार्श्वभूमी सगळ्यांना माहीतच आहे. आता स्पष्ट आहे की सोलापूर भाजप दोन गटामध्ये विभागली गेली. एकीकडं दोन ज्येष्ठ देशमुख तर दुसरीकडं तरुण तुर्क Jaykumar gore, सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र कोठे, राजेंद्र राऊत यांच्यासारखी मंडळी. आणि तुर्तास सत्ता आता पूर्णपणे भाजपच्या हातामध्ये असल्यामुळं नव्यांना अधिकार देऊन जुन्यांना डावलण्यानं भाजपला इथं कसा आणि काय फायदा होईल हे येत्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणानं समजून येईलच. एक मात्र नक्की आहे की भाजप सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठा होत असला तरी अंतर्गत कलहावरती मुंबईतून कसा तोडगा काढला जातोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सामान्य कार्यकर्त्यांना किंवा लोकांना जरी ही लढाई स्थानिक वाटत असली तरी याला व्हाया सातारा मुंबई टू सोलापूर अशी धारदार किनार आहे हे लक्षात घ्यावं लागणार आहे. आणि हे अंडरकरंट जे आहे सगळं हे लक्षात घेतल्यानंतर आपल्या एकूणच सोलापूरचं राजकारण हे एकूणच लक्षात येईल. कधीकाळी पवारांचा बालेकिल्ला मानला जाणारा हा सोलापूर जिल्हा आता निश्चितपणानं भाजपच्या कमळाच्या प्रभावाखाली आलेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मात्र असं करताना जे निष्ठावान भाजपचे नेते आहेत या नेत्यांना कुठंतरी जावडलं जातंय अशी भावना मात्र निर्माण झालेली आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.